प्रतीक पाटील बिलोशी यांचा आज वाढदिवस. Electric engineer, blue star staff member Pratik Patil यांचा वाढदिवस साजरा केला जात आहे. बिलोशी पाटील परिवारातील एक युवा तडफ तडफदार एस पी ग्रुप आणि रोहिणी रविंद्र पाटील, रविंद्र पाटील सरांचा मुलगा आहे आणि या ठिकाणी शुभेच्छा देताना आजी गुलाब आजी या ठिकाणी मात्र शुभेच्छा देत आहेत, औक्षण करतायत प्रतीक पाटील यांचं. वाढदिवसा शुभेच्छा या ठिकाणी वहिनी, काकी, आजी सर्वजण देताना प्रतीक पाटील यांना त्यांच्या आईसोबत त्यांच्या आजी या ठिकाणी, शेजारी काकू आपण या ठिकाणी बघतायत. आणि Suraj star news network कडनं सुद्धा प्रतीक रविंद्र पाटील आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. हरे कृष्णा. केक या ठिकाणी पाहताय, वाढदिवस चारशे एक्क्याण्णव किंग या ठिकाणी देवाकृपा फाउंडेशनचे मेंबर आहेत प्रतीक पाटील. प्रतीक पाटील के के सिंग यांची ओळख. आणि इथे एक आता बर्थडे सेलिब्रेट केला जाणार आहे प्रतीक पाटील यांचा. ही आई आहे या ठिकाणी पाहताय. Happy birthday to you, happy birthday to you Pratik, happy birthday to you. Cake कापून सेलिब्रेशन या ठिकाणी बर्थडे वाढदिवसाच्या Suraj star news network कडनं प्रत्येकाला शुभेच्छा. त्यांच्या आई केक भरवताना पाहू शकता आपण. प्रतीक रविंद्र पाटील यांना केक भरताना त्यांच्या आई रोहिणी रविंद्र पाटील या ठिकाणी केक भरवत आहेत. त्याचबरोबर त्यांचे वडील Ravindra Ravindra Patil sir, R S Patil या ठिकाणी केक भरताना पाहायला मिळत आहेत. त्यांचे मित्र परिवार या ठिकाणी आहेत, ते शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. एस पी ग्रुप सर्व महिला वर्ग, काकी, आजी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, काकू पाहायला मिळत आहेत आणि केक भरले जात आहेत. Suraj star news network आपण या ठिकाणी बर्थडे दाखवत आहोत. प्रतीक रविंद्र पाटील बिलोशी.
लहान बच्चे कंपनी सुद्धा या ठिकाणी बर्थडे विश प्रतिक पाटील उर्फ गुड्डू दादा याला गुड्डू या नावाने ओळखतात. एस पी ग्रुप मेंबर या ठिकाणी पाहू शकताय बिलोशी. सगळे ग्रुपमध्ये पाहायला मिळत आहेत.